डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी माफक दरामध्ये महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, माफक दरामध्ये गर्भपिशवीचे ऑपरेशन, तपासणी शिबिर मर्यादित कालावधी, मर्यादित रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारातून मुक्तता मिळावी, ती पण अगदी माफक दरात. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये भेट द्या. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक आहे 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लेप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर, राहाता.
2000 रुपयात 24,000 रुपयाचे दागिने मिळवण्याची सुवर्णसंधी. राहाता शहरात मयूर कुंभकर्ण यांच्या दालनात गेल्या 2 वर्षाप्रमाणे याही वर्षी दिवाळी आणि दसऱ्यानिमित्त सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली आहे. या योजनेमध्ये 2000 रुपयात 24,000 रुपयाचे दागिने तुम्ही खरेदी करू शकता. या योजनेमध्ये प्रत्येक सभासदाला दर महिन्याला 2000 रुपये भरावे लागते. प्रत्येक महिन्याला एक भाग्यवान सभासद सोडतीने काढला जाईल. चला तर मग 2000 रुपये भरून मयूर कुंभकर्ण सराफ यांच्या सुवर्णसंच योजनेचे सभासद होऊया. तसेच 2000 कॅशच्या खरेदीवर मिळणार आकर्षक भेटवस्तू. यासाठी आमचा पत्ता आहे सराफ लेन, वेशीजवळ, मुक्काम पोस्ट राहाता, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. तसेच तुम्ही आम्हाला संपर्क करून नावनोंदणी करू शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे 9370362323.
गेल्या 2 वर्षापासून याही वर्षी आम्ही 2000त 24,000 रुपयाचे सोने जिंका अशी ही अनोखी स्कीम कुंभकर्ण सुवर्ण संच योजनेद्वारे आम्ही ग्राहकांसाठी या ठिकाणी उपलब्ध करीत आहोत. 2000त 24,000 रुपयाचे सोने जिंका व सुवर्ण संच योजनेप्रमाणे ते 12 हप्ते तुम्ही भरा व एक हप्ता कुंभकर्ण सराफतर्फे मिळवा, अशी ही सुवर्ण संच योजना आम्ही ग्राहकांसाठी या ठिकाणी उपलब्ध करत आहोत. ज्या ग्राहकांना या सुवर्ण संच योजनेमध्ये सहभाग घ्यायचा आहे, कृपया त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे, अशी मी आपणास विनंती करतो.
News17साठी अजय जाधव, राहाता.